शहराच्या गोंधळातून थोडा विरंगुळा हवा आहे? नेरळ कर्जतच्या निसर्गाच्या कुशीत तुमचं स्वतःचं ठिकाण, नेचर्स विला फार्म हाऊस. येथे आहे शांतता, हिरवळ आणि आनंदाचे क्षण तुमच्या प्रियजनांसोबत. चला तर मग वाट कसली बघताय? आता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि नेचर्स विला फार्म हाऊसला बुक करा.
सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी धनंजय केतकर अ, नावाच्या अ, अ, एका व्यापाऱ्यांचा अ, अपहरण करण्यात आलेले होते. यामध्ये त्यांना त्यांच्या गाडीतून त्यांना त्या गाडीला धक्का लावून अ, ते खाली उतरले असता त्यांचं अपहरण केले व दमदाटी करून अ, थोडीशी मारहाण करून त्यांना त्यांच्याकडून अ, तीन सोन्याचे चेन तसेच त्यांच्याकडून रोख रक्कम अ, अ, बळजबरीने काढून घेण्यात आलेली होती. तसंच त्यानंतर त्यांना धमकी देऊन खंडणीची मागणी पाच लाख रुपयाची करण्यात आली होती. अ, यानंतर त्यांना अ, सोडून देण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांना रस्त्यावर ते आढळल्यानंतर पोलिसांनी तात्काळ त्यामध्ये गुन्हा दाखल करून अ, रत्नागिरी पोलिसांनी यात तपास चालू केला होता. Additional S P, S D P O, आमचे पी I Devrukh तसेच P I L C B यांनी जवळपास सहा टीम आम्ही तयार करून यामध्ये आरोपींचा टेक्निकल विश्लेषणातून शोध घेतले असता अ, बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणाहून आम्ही त- अ, चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून अ, जवळपास एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम या गु- गुन्ह्यामध्ये झालेली आहे. तसेच एक अ, गाडी आम्ही सध्या जप्त केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. अ, चार आरोपींना सध्या दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास करून आम्ही अ, उर्वरित आरोपींचा शोध घेऊ.